नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण तलाठी भरती परीक्षेसाठी एक सिरीज सुरू केलेली आहे, ज्या सिरीजच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या स्वरूपाची माहिती तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून परीक्षेला तुम्हाला त्याचा फायदा होईल. आज मी एक टॉपिक घेऊन आलेला आहे, तलाठी भरती 2025 सिलेबस डिकोड करायचा आपल्याला. तुम्हाला माहिती आहे सिलेबस काय, पण नक्की सिलेबस डिकोड करणं म्हणजे काय, की नक्की कोणत्या टॉपिकवर प्रश्न येतात हे मला माहिती आहे. मराठी आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, इंग्रजी आहे आणि GS आहे. पण सर यातल्या कोणकोणत्या टॉपिकवर जास्त करून प्रश्न विचारले जातात जेणेकरून आम्हाला अभ्यास करताना ते सोपं जाईल, त्याचाच मी आज चर्चा करणार आहे. आणि मी हे डिकोड करत असताना मी PYQचा आधार घेऊनच तुमच्याशी बोलतोय. मी जे आता तुमच्याशी बोलताना उल्लेख केला की कोणते प्रश्न कोणत्या टॉपिकवर विचारले जातात, मी स्वतः जी शेवटची पोलीस तलाठी भरती झालेली आहे त्यात मराठीचं अनालिसिस केलेलं आहे, इंग्रजीचं अनालिसिस केलेलं आहे आणि मी तुमच्या समोर त्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न करतोय. थोडक्यात बघू एकदा अभ्यासक्रम आपण सांगतोय. अभ्यासक्रम हे चार घटक सांगितलेले आहेत, मराठी, गणित बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान. मराठीचे प्रश्न आहेत 25, गणित आणि बुद्धिमत्तेचे मिळून प्रश्न आहेत 25, इंग्रजीचे प्रश्न आहेत 25 आणि सामान्य ज्ञान याचे प्रश्न आहेत 25. असे एकूण 100 प्रश्न आहेत आपल्याला. आता याचं डिकोड करत जाऊ, मी जास्त वेळ नाही घेणार, मुद्देसूद बोलील जेणेकरून तुमचाही वेळ व्हायला जाणार नाही. पहिला आपण घटक घेतलेला आहे मराठी. मराठीमध्ये प्रश्न आहेत, जसं आता म्हणलं 25 प्रश्न आहेत मित्रांनो, आणि त्यामध्ये मी हे 5 घटक वेगवेगळे काढलेले आहेत आणि माझ्या अनालिसिसतून मला एवढं कळलंय की काय विचारलं जातं. अनेक वेळा शब्दांचे अर्थ विचारले जातात. मी इथे एक शब्द दिलाय ढोर. ढोर या शब्दाचा अर्थ त्यांनी विचारला आणि त्यांनी एक कवितेतलं वाक्य दिलेलं होतं, मन ओढाय ओढाय अवघ्या पिकातलं ढोर, असं त्यांनी म्हणलं होतं. आणि त्यांनी विचारलं ह्या ढोर या शब्दाचा अर्थ काय, म्हणजे शब्दाचे अर्थ आपल्याला विचारतात ते. ढोर म्हणजे जनावर असं त्याचं होतं. बऱ्याच वेळा दुसरा एक मी एक पाहिलं ते म्हणजे म्हणी आणि त्यांचे अर्थ विचारतात. वेगवेगळ्या म्हणी आपल्याला देतात आणि ते म्हणतात की ह्याचा अर्थ काय आहे तो तुम्ही सांगा. मग ते म्हणी आपल्याला माहीत असतात, नुसतं म्हणी माहिती असून चालणार नाही मित्रांनो, तर त्याचे शब्दशः अर्थ काय होतात ते आपल्याला माहीत असायला पाहिजे. जसं की भटाला दिली वसरी भट पाय पसरी असं विचारलं जातं, तर म्हणी व्यवस्थित माहीत असायला पाहिजेत. तिसरं एक जो भाग आहे जे आत्मकथन असतात, ज्याला आपण आत्मचरित्र म्हणतो, ह्या वेगवेगळ्या सध्याच्या काळामध्ये प्रसिद्ध पावलेले जे लेखक आहेत त्यांचे आत्मचरित्र आहेत किंवा आत्मकथन आहेत, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर भुरा या म्हणजे या आत्मकथनावर त्यांनी प्रश्न विचारलेला होता. शरद बाविस्कर यांचं हे आत्मकथन आहे, खूप गाजलेलं आहे, सध्या महाराष्ट्रातलं बेस्ट सेलर पुस्तक आहे, त्याची खूप चर्चा आहे बघा, आणि त्याच्यावरच त्यांनी आता लास्ट टाइम प्रश्न विचारलेला होता. त्याच्यानंतर ज्या महाराष्ट्रातल्या गाजलेल्या कादंबऱ्या प्रश्न विचारला होता, पांगिरा, त्यांनी विचारलं की पांगिरा ही कादंबरी कोणाची आहे, तर ती विश्वास पाटलांची आहे. पानिपत विश्वास पाटलांची आहे. किंवा तुम्हाला आता हे विचारलं जाईल बघा, आता छावा नावाचा सिनेमा येऊन गेला तर ती छावा ही कादंबरी कुणाची होती हे विचारलं जाऊ शकतं. म्हणजे मी माझ्या अनालिसिस आणि हे पुढचं सांगतोय, समानार्थी आणि विरुद्धार्थी अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. जर मराठीचे प्रश्न 25 आहेत तर मी तुम्हाला सांगतो 10 ते 15 प्रश्न हे ह्या 5 घटकांवर विचारले जातात मित्रांनो. त्यामुळे हे व्यवस्थित करून ठेवा. आणि उरलेला जो भाग आहे तो व्याकरणाचा आहे. मग ते समास आहेत, वाक्प्रचार आपण म्हणूयात की त्या व्याकरणातले वेगवेगळे जे टॉपिक आहेत, नाम असेल, विशेषण असेल, क्रियाविशेषण असेल, समास असेल, प्रयोग असेल, याच्यावर प्रश्न विचारले जातात. तो ते तर तुम्हाला करायचंच करायचं, पण हे जे हक्काचे मार्क आहेत हे तुम्ही सोडून देऊन चालणार नाही. आपल्याला त्याच्यावर विशेष अर्थानं प्रश्न विचारले जातात. मराठी हा विषय असा आहे, 25 प्रश्नांपैकी तुम्ही 22-23 प्रश्नांपर्यंत चांगलं जाऊ शकता, जर चांगलं वाचन तुमचं जर असेल तर. जसं आनंद यादवांच्या कादंबरीवर एकदा प्रश्न विचारला गेलेला होता. तुम्हाला सगळ्यांची पुस्तकं जाणून नाही घ्यायची, पण जे वृत्तपत्रात येतं, जे गाजलेली पुस्तकं आहेत, ज्याची जनसामान्यात चर्चा होते, अशा पुस्तकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मराठीचा अशा पद्धतीनं प्रश्न विचारले जातात. आता दुसरा भाग आहे गणित आणि बुद्धिमत्ता, हा भाग आहे. आणि गणित आणि बुद्धिमत्तेवर दोघांना मिळून 25 प्रश्न विचारले जातात. आणि मी हे सिलेक्टिव्ह टॉपिक जे वारंवार विचारलेले आहेत ते तुमच्या समोर सांगतोय. पहिला गणिताचा आपण बघू, नफा तोटा यावर प्रश्न विचारले जातात. बोट, जशी की बोट चाललेली आहे, तिचा वेग आणि त्या पाण्याचा प्रवाह याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर शेकडेवारीवर प्रश्न विचारले गेलेले आहेत अनेक वेळा. काळ, काम, वेग याच्यावर प्रश्न विचारलेत. भागीदारीवर प्रश्न विचारलेले आहेत. व्याजावर, चक्रवाढ व्याज यावर वेगवेगळ्या अर्थानं प्रश्न विचार. प्रश्न फार अवघड आहेत अशातला भाग नाही, परंतु त्याचा सराव करणं गरजेचं आहे. जसं आपण म्हणतो मराठीत वाचन केलं पाहिजे, एक्सटेन्सिव्हली वाचन केलं पाहिजे, तसं गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नांचा तुम्ही सराव केला तर तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा नक्कीच फायदा होईल मित्रांनो, हे लक्षात ठेवा. हे टॉपिक जे आहेत ज्यांच्यावर वारंवार प्रश्न विचारले जातात त्यासाठी तुम्ही प्रिपेअर्ड असा. दुसऱ्या बाजूला बुद्धिमत्तेवर जे प्रश्न आहेत, सोपे प्रश्न आहेत, बैठक व्यवस्थेवर प्रश्न आहे, कोण कुठं बसलेला आहे, त्याचा क्रमांक कितवा आहे, असं ते आपल्याला विचारतात. संख्यामालेवर प्रश्न आहेत. दोन गोष्ट लक्षात घ्या, एक संख्यामालेवर खूप सारे प्रश्न, संख्यामाला आणि इंग्रजी वर्णमाला याच्यावर प्रश्न आहेत. आणि मला एक गोष्ट जाणवली, ती जरा थोडीशी अवघड स्वरूपाची होती, पण ती प्रत्येक परीक्षेत एक किंवा दोन प्रश्न आहेत, ते म्हणजे विधान आणि निष्कर्ष. एक विधान दिलं जातं आणि त्याच्यातून कोणते निष्कर्ष निघू शकतात आणि त्यावर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. गणित बुद्धिमत्तेवर अशा प्रकारचे हे टॉपिक आहेत, हे व्यवस्थित करा. संख्यामाला व्यवस्थित करा, इंग्रजी वर्णमाला व्यवस्थित करा. जर आपल्याला 25 पैकी 10 प्रश्न रिझनिंगवर किंवा बुद्धिमत्तेवर आहेत <coughs> तर त्यातले 4 ते 5 प्रश्न तुम्हाला संख्यामाला आणि इंग्रजी वर्णमालेवर मिळून जातील. काही लोक म्हणतात सर गणित अवघड जातं, मग बुद्धिमत्ता तर नाही ना तसं. बुद्धिमत्ता तर तुम्ही सरावाने चांगल्या गोष्टी तर साध्य करू शकता. ते व्यवस्थित केलं तर तुम्हाला त्याचा परीक्षेमध्ये काय होईल, फायदा होईल. आता सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे इंग्रजीचा. इंग्रजीला मी मित्रांनो 2 भागात विभाजित केलेलं आहे, एक ग्रामर आणि दुसरं व्होकॅब्युलरी. ग्रामरचे मी असे टॉपिक पाहिलेले आहेत की ज्याच्यावर प्रत्येक वेळेस वारंवार प्रश्न आहेत. असे मी 6 टॉपिक बाजूला केलेले आहेत. एकूण मी सांगतोय 6 टॉपिक. त्यातला पहिला टॉपिक हा आहे पार्ट ऑफ स्पीच, ज्याच्यामध्ये नाऊन, वर्ब, ॲडजेक्टिव्ह आणि ॲडवर्ब याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर टेन्सेस यावर प्रश्न विचारले जातात. ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस यावरही प्रश्न विचारलेले आहेत. आणि हा मला सापडलेला एक महत्त्वाचा घटक होता स्पॉटिंग एरर, याच्यावर प्रश्न आहेत बघा, एखादा दुसरा प्रश्न त्याच्यावर विचारलेला आहे. हे टॉपिक तुम्ही व्यवस्थित केलं पाहिजे. माझा प्रयत्न काय आहे, इन्फिनिटीचा प्रयत्न काय आहे की तुम्हाला ते सिलेबस व्यवस्थित डिकोड झाला पाहिजे आणि सिलेबस व्यवस्थित डिकोड होत असेल तर तुमचा अभ्यास सोपा होईल, तुम्ही चांगल्या पद्धतीने स्मार्ट वर्क करू शकता. मित्रांनो, इन्फिनिटीमध्ये आपण तेच करतोय. आपण काय करतोय, आपली एक फक्त तलाठी भरतीला स्पेशल अशी बॅच आपण सुरू केलेली आहे तलाठी भरती 2025 साठी. आणि मित्रांनो, ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, ज्याच्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, अंकगणित आणि बुद्धिमत्तेचा सुद्धा भाग आहे आणि सामान्य ज्ञान याचा सुद्धा आपण सगळा सिलेबस त्याचा कव्हर करून घेणार आहे. आणि याची फी मित्रांनो फक्त आणि फक्त आणि फक्त 999 रुपये, जास्त फी नाही, फक्त आणि फक्त 999 रुपये फी. आणि याच्यामध्ये स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार आपण शिकवतो, PDF स्वरूपाच्या नोट्स आपण तुम्हाला देत असतो, अनलिमिटेड वॉच टाइम तुम्हाला आपण दिलेला आहे. आणि त्याचबरोबर तलाठी भरतीसाठीची टेस्ट सिरीज पण आपण सुरू केलेली आहे, ज्याची फी केवळ आणि केवळ 199 रुपये. मित्रांनो, याच्याबद्दल तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही या नंबरवर फोन करून तुमची बॅच परचेस करू शकता. नंबर मी रिपीट करतो, 9226018181 आणि दुसरा आहे 8530121002. या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुमची बॅच नक्की परचेस करा. तुम्हाला कळत असेल की आपण ह्या डिकोडिंगच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपल्या परीक्षेच्या दृष्टीने हे कसं गरजेचं आहे. आता हे स्पॉटिंग एरर पाहिल्यानंतर आपण पाहतो डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच याच्यावरही प्रश्न आहेत आणि क्वेश्चन टॅग याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे ग्रामरचा विचार केला तर हे टॉपिक आपल्याला दिसतात की ज्यावर प्रश्न विचारलेले आहेत आणि व्होकॅब्युलरीचा विचार, जे मराठीत पण प्रश्न विचारले जातात जास्त, सिनोनम्स आहेत, अँटोनम्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे आणि ॲडम्स आणि फ्रेजेस यावर आपल्याला प्रश्न विचारले. म्हणजे वोकॅबमध्ये हे चार टॉपिक दिसतात की ज्याच्यावर दरवर्षी वारंवार प्रश्न वेगवेगळ्या शिफ्टमध्ये त्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत, बरोबर. त्यामुळे इंग्रजीचा अभ्यास सोपा होत जातोय. जर तुम्हाला एक रूपरेषा लक्षात आली की या या पद्धतीनं परीक्षा काय चालली आहे, पुढे चाललेली आहे, तर तुम्ही त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं तयार राहू शकता. आता शेवटचा घटक आहे तो म्हणजे काय, सामान्य अध्ययन. सामान्य अध्ययनामध्ये म्हणजे वेगवेगळे पण प्रामुख्यानं तीन विषयांवर प्रश्न विचारले जातात. एक चालू घडामोडी, दुसरा आहे इतिहास आणि तिसरा भूगोल. चालू घडामोडीमध्ये जर मित्रांनो पाहिलं तर वेगवेगळे त्या त्या वर्षी दिलेले पुरस्कार यांवर प्रश्न आहेत, व्यक्तिविशेषवर प्रश्न आहे. जसं आता बघा निधन वार्तांवर प्रश्न विचारले जातात. जयंत नारळीकर यांचं निधन झालं तर त्यांच्या पुस्तकावर आपल्याला विचारलं जाऊ शकतं. यक्षांची देणी यावर विचारलं जाऊ शकतं. चार महानगरातील माझे जीवन यावर ते त्यांचं आत्मवृत्त आहे बघा, ते मराठीत पण विचारलं जाऊ शकतं बरं का. त्यानंतर क्रीडा, त्या वर्षभरात कोणते क्रिकेटविषयी कोणता वर्ल्ड कप झालेला आहे का, फुटबॉलचा वर्ल्ड कप झालेला आहे का, टेनिसच्या संदर्भात आपल्याला विचारलं जाऊ शकतं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे ते म्हणजे केंद्र आणि राज्य यांनी सुरू केलेल्या नवीन योजना. उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना कोणत्या राज्यानं सुरू केलेली होती, उज्ज्वला गॅस योजना, याच्यावर आपल्याला एखादा दुसरा तिसरा प्रश्न काय होऊ शकतो, मिळू शकतो, तो व्यवस्थित पाहिला पाहिजे. आता इतिहासाकडे मी येतो. इतिहासामध्ये मित्रांनो वेगवेगळ्या उठावांवर, जसं उठावाचे अनेक प्रकार आहेत, जसं सैनिकांचा उठाव आहे, त्यानंतर आदिवासी उठाव आहेत, त्याच्यानंतर नागरी भागातील उठाव, जसं कोल्हापूरचा उठाव, साताऱ्याचा उठाव आणि शेतकऱ्यांचा उठाव, सगळ्यात महत्त्वाचे शेतकरी उठाव, यावर प्रश्न विचारलेले आपल्याला दिसतात, बरोबर. हे झालं उठावाचं. दुसरं आहे काँग्रेसची जी महत्वाची अधिवेशन आहेत यावर प्रश्न आहेत. म्हणजे की त्यांनी एकदा विचारलं की 1905च्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते, पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष विचारलेले आहेत, पुण्यात झालेलं 1895च्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते असं विचारलंय. आणि काँग्रेसने सुरू केलेल्या चळवळी, मग आता ह्या चळवळीमध्ये कोणतं येतं, रोलेट बिलचं येतं, बरोबर. त्याच्यानंतर असहकार चळवळ येते, सविनय कायदेभंगाची चळवळ येते, भारत छोडो आंदोलन येतं. म्हणजे स्वातंत्र्य चळवळीमध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यांवर प्रश्न आपल्याला विचारले गेलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा तलाठी भरतीचा जो आवडता भाग तो म्हणजे समाज सुधारक आणि समाज सुधारणा. म्हणजे तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रश्न विचारले जातात, त्यांनी सुरू केलेलं वृत्तपत्र, त्यानंतर फुले दाम्पत्यांवर प्रश्न विचारले जातात, छत्रपती श्री शाहू महाराजांवर प्रश्न विचारले जातात, आगरकरांवर प्रश्न विचारला गेलेला आहे, टिळकांवर प्रश्न विचारलेला गेलेला आहे, सार्वजनिक काकांवर प्रश्न विचारले गेलेले आहेत. समाज, आणि फक्त हे तुम्ही व्यक्ती म्हणून थांबायचं नाही, तर बऱ्याच वेळा सामाजिक सुधारणांसाठी ज्या ज्या संस्था होत्या त्या संस्थांवर सुद्धा प्रश्न विचारलाय. आर्य समाजावर प्रश्न विचारलाय, सत्यशोधक समाजावर प्रश्न विचारलाय, प्रार्थना समाजावर प्रश्न विचारलाय, ब्रह्मो समाजावर प्रश्न विचारलाय, भारतीय ब्रह्मो समाजावर प्रश्न विचारलेला, वेद सभेवर प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपण प्रिपेअर्ड असलं पाहिजे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील क्रांतिकारक चळवळ यांवर अनेक वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. आता मी हे का सांगतोय एवढं व्यवस्थितपणे, कारण की दररोज संध्याकाळी 4 वाजता आपण एक सिरीज चालवतो. सरळ सेवेच्या परीक्षेमध्ये जे जे प्रश्न आलेले असतात जीएसचे ते आपण समोर घेत असतो. पुढे भाग बघा भूगोल. भूगोलामध्ये नदी प्रणाली आणि पर्वत यांच्यावर खूप प्रश्न आहेत. नदी प्रणाली मग उत्तरेकडची किंवा दक्षिण भारतातील, मग पर्वतरांगा हिमालय, हे तर खूप वेळा विचारलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील मृदेचे प्रकार आणि देशभरातील हे विचारलेलं आहे. आणि समुद्र तट म्हणजे कोरामंडल कुणाला म्हणायचं हे विचारलेलं आहे. पश्चिम किनारपट्टीवरचा भाग कसा आहे, कन्नडची किनारपट्टी काय आहे, हा त्यांनी कन्नडचं पठार विचारलेलं आहे. त्यामुळे अशा स्वरूपाचे आपल्याला प्रश्न विचारले जात असतात. मित्रांनो, ह्या सेशनच्या माध्यमातून माझा प्रयत्न काय आहे, आपल्याला सिलेबस डिकोडिंग चांगल्या पद्धतीने जमलं पाहिजे, जेणेकरून माझा पुढचा अभ्यास मला काय जाईल, सोपा जाईल. बरोबर. ते मी मराठीचं केलं, ते मी गणित बुद्धिमत्तेचं सांगितलं, मी ते तुम्हाला इंग्रजीचं सुद्धा सांगितलं आणि मी तुम्हाला सामान्य अध्ययनाचं सुद्धा सांगितलेलं. तुम्हाला जर हे लेक्चर आपलं आवडत असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. बाकी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तलाठी भरतीसाठीची आपली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, ज्याची फी केवळ आणि केवळ 999 रुपये. आजच्या लेक्चरला थांबूयात. धन्यवाद.